राजकारणामध्ये काही मिळल किंवा नाही मिळल याची कुठलीही तमा न बाळगता आदरणीय पवार साहेबांच्या सोबत निष्ठेने त्या ठिकाणी राहायचंय हा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला आणि सर्व छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी या मतदारसंघामध्ये पवार साहेबांच्या पक्षाचं जाळ या ठिकाणी निर्माण केलं आणि हे निर्माण करत असताना या मतदारसंघाचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत त्या प्रश्नाला घेऊन या ठिकाणी सातत्यानं सर्वसामान्य माणूस शेतकरी माणूस उपेक्षित माणूस याच्यासाठीचा लढा सातत्यानं त्या, त्या ठिकाणी दिला मग पीक विम्याचे प्रश्न असतील अनुदानाचे प्रश्न असतील या सर्व प्रश्न घेऊन आम्ही सातत्यानं रस्त्यावर येऊन आंदोलन केली आणि सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलं या मतदारसंघामध्ये पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून ज्यांच्या कुटुंबामध्ये या ठिकाणी सत्ता आहे आणि हे सत्ता असताना या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाठीमागे राहून गेलेले आहेत या मतदारसंघामध्ये या खऱ्या अर्थानं जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास या ठिकाणी झालेला नाही आज पण या मतदारसंघामध्ये सत्तावीस वर्षा या मतदारसंघातली जनता मोठ्या आशेनं त्या कुटुंबाकडे पाहत होत्या परंतु सर्वसामान्य कुटुंबातून आदरणीय संगीता असतील किंवा मी असेल आम्हाला ज्या ज्या वेळेस या ठिकाणी अल्पशी संधी मिळाली त्या त्यावेळेस या मतदारसंघामध्ये काम करत असताना सर्वसामान्य माणूस उपेक्षित माणूस हा केंद्रबिंदू समजून सातत्याने या मतदारसंघामध्ये काम करण्याचं का या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाला आधार देण्याचं त्या ठिकाणी दे। काम केलं या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे आणि या राखीव मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाचे जे काही विकासाचे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी सोडले गेले नाहीत मग खऱ्या अर्थानं सिंचनाचा प्रश्न आहे तरुणांच्या या ठिकाणी रोजगारांचा प्रश्न आहे महिलांच्या रोजगारांचा प्रश्न आहे ताईंनी या ठिकाणी सांगितलं की आपल्या हक्काचं पाणी कृष्णा खोऱ्यातलं टी ती एम तीन टी एम पाणी या ठिकाणी आपल्याला मिळालं पाहिजे याच्यासाठीचा लढा आम्ही सातत्यानं सभागृहामध्ये सभागृहाच्या बाहेर या ठिकाणी सातत्यानं तो लढा या ठिकाणी उभा केला कारण तो कारण आपला हा मतदारसंघ आपला हा बीड जिल्हा हा नेहमी दुष्काळाच्या छायामध्ये सापडलेला हा जिल्हा आहे आणि या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने जर पाहायचं झालं तर अनेक प्रश्न या ठिकाणी मागे राहून गेलेले आहेत आणि आपण ज्यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातील जनतेनं निवडून दिलं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्यांना आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली मी आज मतदारसंघामध्ये गावागाव मध्ये फिरत असताना अनेक लोकांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया मला त्या ठिकाणी ऐकायला मिळाल्या दोन हजार एकोणीस ची जी निवडणूक झाली आणि त्यावेळेस त्या ठिकाणी या ठिकाणी मतदान मागायला त्या ठिकाणी आलेले आहेत आम्ही पाच वर्षामध्ये आमचे प्रश्न सांगायचे कुणाचे कुणाकड आमचे प्रश्न मांडायचे कुणाकड हा अतिशय दुःखदायी प्रकार या ठिकाणी या मतदारसंघाची जनता या ठिकाणी मांडत आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं हा कारभार चालवला जात आहे ज्यांच्याकडे कुठलच संविधानिक पद नाही असे लोक या ठिकाणी या झालेत आणि सर्वसामान्य माणसाला अतिशय तुच्छतेची वागणूक त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत आहे छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोकांना त्या ठिकाणी संघर्ष करावा लागतो एखाद्या गावातला जर डीपी जळाला तर तो डीपी मिळवून देण्यासाठीच पण लोकांना त्रास देण्याचं काम रुग्णसेवेसाठी पण त्रास देण्याचं काम या ठिकाणी जे जे आहेत ते या ठिकाणी करत आहेत या मतदारसंघातली जनता त्यांच्या मनामध्ये हे सर्व सहल आहे हे येणाऱ्या तारखेला ते मतदानाच्या माध्यमातून दाखवणारच आहेत परंतु या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं ते कारभार करत आहेत या मतदारसंघातील जनतेची आईबाब काढणं त्यांच्यावर जी नाही ते जे नाही त्या पद्धतीची त्यांच्यावर अपमानित करून पाठवण अशा पद्धतीचं काम या मतदारसंघामध्ये शेठजी करत आहेत त्यामुळे या मतदारसंघातली जनता एक खऱ्या अर्थानं एक वेगळ्या दडपणाखाली येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघातल्या जनतेचा श्वास मोकळा करायचा आहे सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी आपला श्वास मोकळा करून आपलं काम मनमोकळेपणाने या ठिकाणी आमदाराला सांगता आलं पाहिजे अशा पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये आपल्याला करायचंय राहुल बोलत असताना सांगितलं मी अतिशय कुटुंबातून आलेला एक कार्यकर्ता आहे दोन अडीच वर्षामध्ये काम करत असताना कधी जात धर्म पक्ष न पाहता या मतदारसंघामध्ये प्रामाणिकपणे सेवा करण्याचं मी काम केलेलं आहे माझ्या भविष्यामध्ये मी तुम्हाला जाहीरपणानं सांगतो कधी माझा एकर दोन एकर एक मध्ये बंगला असणार नाही अतिशय साध्या पद्धतीने जीवन जगून सर्वसामान्य माणसासाठी माझं जीवन समर्पित करण्याचं स्वप्न माझ या मतदारसंघाच्या प्रती आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीचं या मतदारसंघाचं स्वप्न आहे जे मतदारसंघामधले राहिलेले जे काही प्रश्न आहेत ते येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना या ठिकाणी आवर्जून काम करायचंय मी या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असताना आपल्या सर्वांचं आदरस्थान संघर्ष योद्धा आदरणीय पाटील यांचं आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यांनी कुठलाही उमेदवार उभा न करता माझ्यासारख्या सर्वसामान्य गोर गरीब कुटुंबातून आलेल्या एका कार्यकर्त्याला या ठिकाणी सन्मानपूर्वक आशीर्वाद देण्याचं त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मला आशीर्वाद दिला हे माझं या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाग्य समजतो मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम करत असताना या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन अठरा पगड जातीतल्या लोकांना या ठिकाणी सोबत घेऊन आपल्याला या ठिकाणी काम करायचंय आपल्या आमचा पक्ष हा धर्मनिरपेक्ष असणारा पक्ष आहे कधीच जाती धर्मामध्ये कधी तेढ निर्माण करणारा नाही आज आपण पाहतो की जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये या ठिकाणी त्यांच्याबद्दल बोलून समाजामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचं काम ज्या पद्धतीनं महाविती सरकार करत आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या मतदारसंघामध्ये काम करत असताना एक चांगला काम करत असताना एक चांगलं काम करायचंय सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन हातात हात घालून या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करायचा आहे हा विश्वास मला या ठिकाणी निवडणूक लढवताना या हा शब्द या माझ्या मना मनामध्ये आहे त्यामुळं मतदारसंघामधला येणाऱ्या काळामध्ये सर्व काम आपल्याला करायचंय पण या मतदारसंघातली जे हुकूमशाही जी दडपशाही हे संपूर्ण नष्ट करायची हे या ठिकाणी आवर्जून मला या ठिकाणी आपल्याला सांगायचंय आणि मोकळा श्वास या मतदारसंघातल्या जनतेला मिळून द्यायचा दे, येणाऱ्या काळामध्ये आपला मान आपला स्वाभिमान हे अबाधित ठेवून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपला स्वाभिमान राखण्याचं काम आपल्याला सन्मान देण्याचं काम हे माझ्या माध्यमातून करण्याचं प्रामाणिक वचन या बैठकीच्या या सभेच्या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि मी या ठिकाणी देवीचा भक्त आहे आई योगेश्वरी देवीचा भक्त आहे येणाऱ्या काळामध्ये काम करत असताना कधीही जात धर्म पक्ष न पाहता सर्वसामान्य माणूस माता भगिनी हा केंद्रबिंदू समजून येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम करून दाखवेल इतर मतदार मतदारसंघाला पण ठेवा वाटेल की के केज मतदारसंघातला जो आमदार हो आहे तो प्रामाणिक आहे सर्वसामान्य माणसाचा आवाज आहे अशा पद्धतीच काम येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये करू आणि या जे जे काही प्रश्न ते सभागृहामध्ये मांडून त्याला या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम या मतदारसंघामध्ये करू एवढाच विश्वास या प्रसंगी देतो आणि मी आपल्याला या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद मागत असताना एक सर्वसामान्य माणसा माणूस म्हणून एक सर्वसामान्याचा प्रतिनिधी मधून येणाऱ्या काळामध्ये प्रामाणिकपणे या मतदारसंघाची सेवा करेल असा विश्वास या प्रसंगी देतो आणि येणाऱ्या वीस तारखेला माझी वर तीन नंबरला चिन्ह तुतारी फुंकणारा माणूस याच्या समोरच बटन दाबून मला या मतदारसंघाची सेवा करण्याची आपण संधी द्या एवढी नम्र आणि कळकळीची कल विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी